काँग्रेस पक्षाचे नगरसेवक संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त दत्त कॉलनी येथे वृक्षारोपण आणि नामकरण सोहळा संपन्न. काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय नगरसेवक श्री संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 2 दत्त कॉलनी येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या प्रसंगी सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून उपस्थित असलेले माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या संदेशासह हा कार्यक्रम पार पडला. तसेच या भागातील नागरिकांची अनेक दिवसापासूनची मागणी लक्षात घेऊन प्रभागातील अंतर्गत रस्त्यांचे आणि कॉलनीतील रस्त्यांचे नामकरण करण्यात आले, ज्यामुळे परिसराला एक नवी ओळख मिळाली. प्रभागातील गल्लीच्या सुरुवातीला रस्त्याचे नाव आणि त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला राहणाऱ्या नागरिकांचे नावे असणारा फलक लावण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांनी नगरसेवक संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या कार्यक्षमतेचे आणि समाजाप्रती असलेल्या बांधिलकीचे तोंड भरून कौतुक केले. त्यांनी सांगितले की जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि परिसराचा विकास साधण्यासाठी संतोष कोळी नेहमीच तत्पर असतात. त्यांच्यासारख्या लोकप्रतिनिधींमुळेच खऱ्या अर्थाने परिसराचा विकास होतो. या खास प्रसंगी प्रभागातील सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन संतोष उर्फ साहेबराव कोळी यांचा वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार केला. त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्काराने संतोष कोळी भारावून गेले आणि त्यांनी नागरिकांचे आभार मानले. या कार्यक्रमाला माननीय सुजय नाना शिंदे, मार्केट कमिटी सभापती डॉक्टर विजय पाटील, माननीय बाबासाहेब कोडक, तुकाराम माळी सर, दिलीप धोत्रे, निलेश बामणे, माननीय आणू बाबर, महेश पवार, श्री बल्लारी, प्रमोद सावंत, शिवकुमार तंगडी, आप्पासाहेब चव्हाण यांच्यासह प्रभागातील अनेक प्रतिष्ठित आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने या कार्यक्रमात सहभाग घेऊन आपल्या लोकप्रतिनिधीप्रती असलेली आस्था व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.